सेवा, निष्ठा, कर्तव्य आणि जबाबदारी यांचे जिवंत उदाहरण ठरलेले पोलीस उपनिरीक्षक माणिक गायकर यांनी निस्वार्थ आणि प्रामाणिक सेवेच्या जोरावर अनेक पुरस्कार पटकावले. खात्याअंतर्गत परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांनी थेट पोलीस उपनिरीक्षक पदावर बढती मिळवली. चे उल्लेखनीय कार्य बघता महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक पदकाने त्यांना सन्मानित करण्यात आले. पुढे दोन हजार बावीसमध्ये त्यांच्या उत्कृष्ट सेवेला मान्यता देत शासनाने राष्ट्रपती पदक जाहीर केले. याबद्दल त्यावेळचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते त्यांचा सत्कारही करण्यात आला. नुकतेच सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील राजभवनात महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रपती पदक हा सर्वोच्च सन्मान प्रदान करण्यात आला असल्याचं माणिक गायकर यांनी सांगितलं.
श्री माणिक तुकाराम गायकर, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, नाशिक शहर पोलीस आयुक्तालय.
सेवा बजावताना सामाजिक कार्याच्या आवडीतून माणिक गायकर यांनी गंगापूर रोड येथील साईबाबा मंदिर व सर्व कामेश्वर महादेव मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून विविध धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचं आयोजन केले. दरम्यान पोलीस खात्यातून सेवानिवृत्त झाल्यानंतर केंद्रीय मंत्री, क्रीडा व युवक कल्याण मंत्री नामदार रक्षाताई खडसे यांच्या हस्ते आमदार सीमाताई हिरे व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत माणिक गायकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांच्या सेवेचं कौतुक व्यक्त करीत माणिक गायकर यांना पक्षातील वरिष्ठांनी संधी द्यावी असंही प्रभागातील नागरिक व भाजप पदाधिकाऱ्यांनी मत व्यक्त केले.
पोलीस अधिकारी अं, माणिक गायकर साहेब हे नेहमी सामाजिक काम कार्यक्रमात अग्रेसर असतात आणि आमच्या एरियात कोणालाही काम पडलं तर ते त्वरित धावत येतात आणि खूप त्यांचे काम खूप जोरात असतं, सगळं मनावर घेतात आणि त्यांना आत्ताच रा- राष्ट्रपती पुरस्कार मिळाल्याबरोबर त्यांचं सगळ्या त्यांचं आम्ही सगळे अभिनंदन करतो आणि त्यांनी असंच पुढे वाटचाल अशीच चालू राहावी, सामाजिक कार्यक्रमात त्यांनी पुढाकार घ्यावा, सगळे कामं करावी, आमची सगळी नागरिकांची खूप इच्छा आहे इथल्या प्रभागातली.
माणिक गायकर यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे आणि आता ते भारतीय जनता पक्षात सक्रिय काम करत आहे आणि त्या कामात अतिशय इमानदारीने पक्ष सांगेल त्या कामात ते अतिशय उत्कृष्टपणे काम करत असतात ना. त्यांची अपेक्षा आहे की त्यांना एक महानगरपालिकेच्या निवडणुका जे होत आहेत त्याच्यात त्यांना तिकीट मिळावं ही अशी इच्छा व्यक्त करतो आणि सर्व अधिकारी असेल, कार्यकर्ते असेल, त्यांना बरोबर घेऊन ते काम करत असतात. महा नाशिक महानगर प्रभाग क्रमांक आठ मध्ये ते अतिशय जोमाने काम करतात. सन्माननीय सीमाताई महेश हिरे तसेच केदार साहेब व अधिकारी यांनी गायकर यांना न्याय द्यावा असं मला वाटतं आणि त्यांना तिकीट द्यावं ही इच्छा व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक आठ मधील श्री साईबाबा मंदिर ट्रस्ट या ट्रस्टचा अध्यक्ष असून आमच्या ट्रस्टवर गेल्या बारा वर्षापासून आपले पोलीस उपनिरीक्षक ज्यांना आता नुकतंच राष्ट्रपती पदक जाहीर झालं ते माणिक गायकर साहेब हे उपाध्यक्ष म्हणून त्यावर कार्यरत होते. त्यांच्या माध्यमातून व ट्रस्टच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केले आहे. यामध्ये आपले पोलीस उपनिरीक्षक माणिक गायकर साहेब ज्यांना आता नुकतंच राष्ट्रपती पदक मिळालं त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन मला लाभत गेलेलं आहे. तर या प्रभागातील काही समस्या असेल किंवा कोणाचीही काही संकट असतील तर ते धावून जातात. आता नुकत्याच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते इच्छुक आहे. तर माझी अशी विनंती आहे की प्रभाग क्रमांक आठ मधनं त्यांना पण ते योग्य उमेदवार आहे, त्यांना पण त्यांना जर संधी मिळाली तर ते निश्चित त्याचा चांगला उपयोग करू शकतात.
माणिकजी गायकर साहेब यांना नुकताच राष्ट्रपती पुरस्कार त्यांना मिळाला. प्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो. अगदी हसमुख आणि समाजामध्ये मिसळणारं असं व्यक्तिमत्व. आम्ही सर्वच कार्यकर्ते सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक आठ मध्ये काम करत असतो. इच्छा व्यक्त करणं साहजिक आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. पक्षाने श्रेष्ठींनी आम्हाला जो आदेश देतील, जो उमेदवार देतील, आम्ही त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करू, सगळे मिळून काम करू.
दांडगा जनसंपर्क, सामाजिक कार्याची आवड, अनुभवाच्या जोरावर होऊ घातलेल्या नाशिक महापालिकेच्या निवडणुकीत वरिष्ठांनी संधी दिल्यास प्रभाग क्रमांक आठ मधून इच्छुक असल्याचं माणिक गायकर यांनी सांगितलं.
माननीय रक्षाताई खडसे यांच्या उपस्थितीत बीजेपीत प्रवेश केलेला आहे. मी पोलीस खात्यात असताना साईबाबा मंदिर, शंकरनगर, गंगापूर रोड या ठिकाणी गेले सुमारे दहा बारा वर्षापासून ट्रस्टीवर होतो. तेव्हापासून मी सामाजिक कार्य करायचो आणि मला खात्यात असतानापासून लोकांची सेवा करण्याची, प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्याची ही मला सवय होती आणि ती मला उपजत आहे. कारण की आता सेवानिवृत्ती देखील मी जॉगिंग ट्रॅक, अशा आकाशवाणी जॉगिंग ट्रॅक, माणिकनगर संघ, तसेच योगा, संगीतमय योगा असे बरेचसे ग्रुप जॉईन करून समाजसेवा करत असतो. कोणाला काही अडीअडचणी आल्या, कोणी फोन केला, त्यांना योग्य मार्गदर्शन करत असतो. आणि अशीच मला खात्या पोलीस खात्यानंतर देखील सेवा करावी अशी माझी मनात इच्छा असल्याने मला सीमाताई हिरे, आमचे भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष प्रशांत जाधव, आता नवीन अध्यक्ष सुनील केदार साहेब, तसेच इथं सर्व प्रभागातील अधिकारी, पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, सामाजिक कार्यकर्ते हे सर्व ओळखत असल्याने मला सेवा करण्याची जास्त इच्छा असल्याने मी प्रवेश केलेला आहे. आम्हाला तर अपेक्षा आहे आम्हाला तिकीट मिळावं, परंतु भारतीय जनता पक्षाचा प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे वरिष्ठ ठरवतील, आम्ही त्यांचा आदेश मानू आणि कोणालाही मिळू, आम्ही मनापासून काम करू.
नाशिक महापालिकेच्या निवडीआधीच तिकिटाची लढाई सुरू झाली असून प्रत्यक्षात या लढतीत कोण बाजी मारते याकडे साऱ्यांचे लक्ष लागून आहे.